हे आपली काल परवा मेथी लावलेली बघा, आज तिसरा दिवस आहे, बघू शकता तुम्ही. आता याला कोंबे आलेले आहेत छोटे छोटे. आज तिसरा दिवस आहे. बघा हे अशा पद्धतीने इथं कोथिंबीर लावली, अजून कोथिंबीरीला यायला वेळ आहे, ते सुद्धा दाखवेन तुम्हाला. हे आपण इथं गवारीची रोपं करून ठेवलेली आहेत. त्यानंतर आता सगळ्या झाडांना पाणी घालायचं सुरू आहे. बघा, आज खत घातलेलं आहे, त्यामुळं पाणी घालायचं सुरू आहे आता. हे गुलाबाचं झाडाला बघा पालवी सुंदर आलेली आहे. हे निशिगंधाचं झाड, हे पण आपल्या गुलाबाला पण ह्या कळ्या बघा केवढ्या आलेल्या आहेत. संकष्टीसाठी फुलं काढलेली आहेत. हे पिवळा गुलाब हा गावठी, त्याला पण पालवी फुटलेली आहे, भरपूर पालवी फुटलेली आहे. हे बघा, हे जास्वंदीचे झाड आहे. त्याच्यानंतर ह्या कढीपत्ता आहे. हे आहे आपलं नागचाफा बघा. आणि हा आपला नेहमीचा आपला रेग्युलर चाफा, त्याला पण पालवी वगैरे चांगली फुटलेली आहे. इथं लिंबाला पण पालवी फुटली बघा. ही झेंडूची झाडं लावलेली आहेत तिथं, अशीच उगवून आलेली, ती परत त्याचं रिप्लांटेशन केलेलं आहे. इथं कारला आलंय बघा, हे बघा, कारला दिसतंय का? कारल्याला फुलं पण आले इथं, इथं हे इथं कळ्या भरलेत कारल्याला. बघूया आता कसं. हे मुळ्याच्या शेंगाचं झाड आहे, ते फुलं फुलं आलेत ना दिसते ते मुळ्याच्या शेंगाचं झाड. आणि तिकडे एक ते हे लावलं, लिंबू लावलेलं आहे. वांग्याला वगैरे पाणी घालायचं सुरू आहे. कोणतं झाड?
अशा पद्धतीनं ही झाडं झालेली आहेत लावून, पाणी घालून. इथं हे कमळाला पण पाणी घातलंय बघा. हे ते आपलं जरबेऱ्याचं झाड आहे. हे जरबेऱ्याचं झाड आहे. हे आहे तर स्नेक प्लांट आहे. आणि शेवंती बघा किती छान आले, मस्त आले शेवंती. आणि ते पोर्शुलिका, हे फुल आले बघा पोर्शुलिकाचं. हे बघा. इथे एक आले, वर एक आले इथं. आणि इथे एक खाली एक आले. हे शेवंतीचे आहेत. हे लिलीचं मोठं लिली, लाल लिली आहे. हे लाल लिलीच आहे. हे मोगऱ्याचं आहे अजून, ते मोगऱ्याला हे यायचं आहे अजून. कर्दळ आहे. हा बघा पुदिना केवढा छान आलाय पुदिना, मस्त आलाय. इथे पण एक पुदिनाच आहे. हे आहे ते शेवग्याचं आहे. अशा पद्धतीने आपली झाडं. हे आता आपली चौथ्या दिवशीची मेथीचं हे सुरू झालं आहे बघा. चौथ्या दिवशी मेथी ही एवढी इतपत आलेली आहे. मेथी पटकन येते, पण नाही कोथिंबीर नाही लवकर येत. कोथिंबीरीला अजून बघा, याच्यात लावलेली आपण कोथिंबीर अजून बघा अजिबात आलेलं नाही आहे. त्याला खूप पण फुटलेलं नाही. एक 5-7 दिवसानंतर कोथिंबीरीला हे फुटतं. इथं आपली ही गवारीची रोपं पण जराशी मोठी झालेली आहेत बघा. हे आता परत तुम्हाला लावायची वेळी दाखवेन. हे काय कोथिंबीर काय आलेलं नाही. ह्याच्यात मी ते हे लावलेलं आहे, काय ते आपली फुलं ते कसली म्हणतात स्ट्रॉची गलांडा ते लावलेले, ते काय आलेलं दिसत नाही आहे मला. बघूया आता केव्हा येते ते. ही कोथिंबीरीचं काय अजून आलेलं नाही. ते आलं ते पण आल्यावर मी तुम्हाला दाखवेन. पण इथं मेथी बघा किती छान आले, मस्तपैकी छान आले. त्याला मेथी लावलेला बघा 6वा दिवस, मेथी किती छान आली बघा, हिरवीगार मस्तपैकी. मेथीला चांगले. अजून लसूण तो मधी हे केलेला आलेला नाही आहे, बघू शकते तो. आता बघूया केव्हा येतोय तो. नाहीतर ही कोथिंबीर बघा किती मस्त अगदी आले. त्यानंतर ही कोथिंबीर, हे गवारीची रोपं ह्याला तर जरा कुठेतरी बारीक बारीक मला वाटतं या लागलंय. ते कितपत येते, केव्हा येते बघूया. अपडेट देत राहीन मी तुम्हाला. इथं गलाटा तरी काय दिसत नाही आहे मला. हे कसलं आलं काय माहीत नाही, छोटं. बघूया आता ह्याला कधी येते काय ते. त्याच्यानंतर हे बघा, कोरफड किती भरले. हे शोच आहे झाड. मला असं असं शोची झाडं फारशी आवडत नाहीत. आवडत नाही म्हणण्यापेक्षा मी लावत नाही जास्त. ते आपलं दिले कोणीतरी म्हणून लावलेलं. हे मुळ्याच्या शेंगा, फुलं किती भरलेत बघा. त्याच्यानंतर हे हे आहे आपलं गुलाब, पिवळा गुलाब आहे हा. ह्याला अजून पालवी फुटल्या, आता कळ्या सुरुवात होतील याला. वांगी आहेत आपले, वांग्याला पण बघा फुलं वगैरे या लागलेत. मिरच्याची झाडं तिकडे पुढं आहेत. हे मिरच्याची झाडं आहेत. हे मुळ्याच्या शेंगाचं आहे. हे मिरच्या दिसत असेल बघा तुम्हाला, मिरच्या पण भरपूर आल्यात. आणि हे आपलं वांग्याचं आहे. हे वरण्याच्या शेंगाचं आहे. याला पण आता फुलं यायला सुरुवात झालीत. आता हे लाल गुलाब, ह्याला आता कळ्या आलेले आहेत, ते परवा दाखवले ते. हे पिवळा गावठी गुलाब आहे, ह्याला पण आता हे या लागले, म्हणजे कळ्या पण या लागल्यात, पालवी पण फुटायला लागल्यात. ह्याला पण भरपूर भरपूर फुलं येतात. कळ्या यायला सुरुवात झाली की. हे जास्वंद बघा, पांढरं जास्वंद आहे, ह्याला पण कळ्या भरपूर आलेत. हा कढीपत्ता आहे, हा बघा कढीपत्ता आहे. हे आहे परवा दाखवलं तसं चाफा आहे, दोन्ही चाफा, साधा रेग्युलर चाफा आणि हा नाग चाफा आहे. हे लिंबूचं झाड आहे आणि हे झेंडूचे आहेत बघा, झेंडूचे झाड. आता पाणी घालायचं राहिलं, पण पाणी घालूया जरासं. सुरुवातीला जरा पाणी घालायला लागते, नंतर एकदा मोठी झाली की त्याला काय एवढं हे लागत नाही. आज पाणी घालायचं माझं राहिलेलं आहे.
इथं पण ते आहे. उन्हाळ्यात जरा जास्त पाणी घालायला लागतंय. काल घातलेलं आहे. कडक इतकं ऊन असते की ते त्याला वरचेवर घालायला लागते पाणी. हे आपलं इथं इथं कमळ काय माझं वाढणं झालं, काय कडक जास्त ऊन लागते का काय होते काय माहीत नाही. ही आहेत आपली ती पपईचं झाड आहे बघा, केवढं वाढलं बघा. छोटी छोटी पपई पण आलेत त्याला, बघा दिसतात का बघा. पपई आले ते घेवड्याचं, आपला गोल घेवडा आहे ना, चपट्या शेंगा असतात तशा गोल घ्या असतात त्याचे. आता त्याला फुलं यायला लागले. भाजी थोडी थोडी लावले, परवा मुळे सगळे काढून टाकले मी. मुळ्यात शेंगा आहेत तेवढ्या. आता बघूया कुठली कुठली रोपं गवारीची भेंडीची ती लावायची आहेत, त्याबद्दल त्यांना परत लावायची वेळी तुम्हाला दाखवेन.
अशा पद्धतीने आपण मी दिलेल्या बागेच्या अपडेटबद्दल आपल्याला काय वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपली बाग छोटीशी आपल्याला कशी वाटली त्याबद्दल कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.